नमस्कार. आपल्यापैकी बरीच लोकं सकाळी संध्याकाळी चालायला जातात. चालणं हा एक सुंदर व्यायाम असला तरी प्रत्येक अवयवाची हालचाल काही त्यामध्ये होत नाही. म्हणूनच आज आपण उभारून करता येण्यासारखं पाच मिनिटाचं छोटंसं Yoga routine बघणार आहोत, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक स्नायूची छान हालचाल होईल, त्यांची मोबिलिटी सुधारेल आणि मेन म्हणजे हे व्यायाम प्रकार करताना तुम्हाला कुठल्याही Yoga मॅटची, सतरंजीची गरज लागणार नाहीये. ते अगदी तुम्ही उभारून कुठेही करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण करूया हँड रोटेशन. हात आपल्याला पूर्ण सर्क्युलर मोशनमध्ये फिरवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सेम अँटी क्लॉकवाईज उलट. एक, दोन, तीन, चार, पाच. दुसरा हात. एक, दोन, तीन, चार, पाच. उलट. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही हात सरळ समोर आणायचे आणि आपल्याला पूर्ण डावीकडे मागे वळायचं आहे, परत सरळ उजवीकडे वळायचं आहे. आपलं शरीर उजव्या आणि डाव्या दिशेला छान ट्विस्ट होऊ दे. दोन, तीन, रिलॅक्स. यानंतर दोन्ही हात कमरेवर ठेवायचे आहेत आणि आपल्याला हिप रोटेशन करायचं आहे. कंबर पूर्ण पुढे आणा आणि सर्क्युलर मोशनमध्ये मागे न्यायची आहे. उजवीकडून मागे, डावीकडून पुढे. कंटिन्यू. शक्य तितका आपला हिपचा भाग, ओटीपोटाचा भाग हलू द्या, त्याची मुवमेंट होऊ द्या. सेम आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचं आहे, उलट दिशेने फिरवायचं आहे. रिलॅक्स. यानंतर दोन्ही हात समोर आणायचे आहेत, हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करायची आहेत आणि थोडंसं खाली आणायचं आहेत हात. आणि आता आपल्याला उजवा पाय बेंड करायचा आहे गुडघ्यातून आणि त्या पायाला जास्तीत जास्त पोटाच्या जवळ दाबायचा प्रयत्न करा. यामध्ये आपलं बॉडी बॅलन्सिंग पण सुधारतंय आणि त्याचसोबत पायांना छान व्यायाम मिळतोय. उजवा पाय, डावा, लास्ट टाइम, उजवा, डावा, रिलॅक्स. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करून हात सरळ कानाच्या रेषेत वर. श्वास घेत हळुवारपणे टाचा वर उचला आणि पूर्ण शरीर एकदा वर छान स्ट्रेच करा.
रिलॅक्स. टाचा खाली. असं आपल्याला दहा वेळा करायचं आहे. पूर्ण बॉडीवर स्ट्रेच, अगदी हाताच्या बोटापासून पायांच्या बोटापर्यंत तो स्ट्रेच ताण जाणवू द्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता पायात थोडंसं अंतर घ्यायचंय. श्वास घ्यायचा, श्वास सोडत शक्य तितकं आपल्या उजव्या साईडला बेंड व्हा. नजर समोर. श्वास घेत सरळ, श्वास सोडत डाव्या साईडला बेंड व्हायचंय. उजव्या साईडला आपल्या साईडच्या भागावर छान स्ट्रेच ताण जाणवणार आहे. डाव्या, लास्ट टाइम उजव्या, डाव्या, अगदी सरळ. रिलॅक्स. यानंतर पायात अंतर घ्यायचंय, साधारणतः अडीच ते तीन फुटाचं अंतर असावं. दोन्ही पायाचे पंजे दोन्ही साईडला वळवून घ्यायचे. दोन्ही हात नमस्कार मुद्रेत छातीच्या समोर. श्वास घ्यायचाय आणि श्वास सोडत जेवढं शक्य तेवढं खाली यायचा प्रयत्न करायचा. तुमचा तळपाय ते गुडघा सरळ रेषेत येऊ द्या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. यामध्ये आपल्या पायांना छान व्यायाम मिळतोय, आपल्या पेल्विक रिजनवर छान ताण येतोय. वर, खाली, तीन, चार, लास्ट टाइम पाच. रिलॅक्स, अगदी रिलॅक्स. दोन्ही पाय जुळवून घ्यायचे. दोन्ही हात कमरेवर ठेवायचे. हात कमरेवर ठेवताना चारी बोटं मागच्या साईडला, अंगठा पुढे असं ठेवायचं आहे, जेणेकरून बॅकला छान सपोर्ट मिळेल. श्वास घेत जेवढं शक्य आहे तेवढं मागे बेंड व्हायचंय. कमरेला पुढे पुश करा. श्वास सोडत आपल्याला पुढे बेंड व्हायचंय आणि दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ खाली आणायचा प्रयत्न करा. श्वास घेत बॅक बेंडिंग, श्वास सोडत फ्रंट बेंडिंग, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ खाली. लास्ट टाइम श्वास घेत बॅक बेंडिंग, श्वास सोडत पुढे बेंड व्हायचं छान. रिलॅक्स. यानंतर आपल्याला परत एक साधारणतः अडीच ते तीन फुटाचं अंतर घ्यायचंय पायात. दोन्ही पायाचे पंजे समोर, दोन्ही हात मागे न्यायचे आहेत, हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करायची आहेत. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत जेवढं शक्य आहे तेवढं पुढे बेंड व्हायचं आणि हातांना पण मागून वर आणायचा प्रयत्न करा, जेणेकरून शोल्डर मोबिलिटी सुद्धा वाढेल. एका श्वासासाठी होल्ड करायचंय, परत श्वास घेत वर यायचं. श्वास सोडत खाली. दोन, तीन, श्वास घेत वर यायचंय. रिलॅक्स. आशा करते की आत्ता बघितलेले व्यायाम प्रकार तुम्हाला फायदेशीर ठरतील. तुमच्या फिरायला जाणाऱ्या ग्रुपसोबत हे नक्की शेअर करा आणि रोज एकत्रितपणे याचा सराव करा. धन्यवाद.